काय नोहे केले एका चिंतिता विठ्ठले. नामस्मरणाची काय शक्ती आहे महाराज. जिवंत अशा प्रकारचं उदाहरण आज वृंदावन मध्ये प्रेमानंद महाराजांच्या रूपाने दिसते. काही वर्षापूर्वी ज्यांचे दोन्ही किडन्या फेल झालेल्या आहेत, डॉक्टरनी सांगितलं होतं काही दिवसाच्या अशा प्रकारचे हे सोबती आहेत. राधा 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 या नामाच्या चिंतनाचा प्रभाव आहे. आज महाराज जग त्यांना डोक्यावर घेऊन नाचतंय, डोक्यावर. रात्रभर लोक त्यांचं नुसतं डोळ्याने दर्शन व्हावं म्हणून रोडवर अशा प्रकारचे जागी राहत आहेत. नामस्मरणाचा हा महिमा आहे, नामचिंतनाचा महिमा.